श्री स्वामी समर्थ, ओम नमः शिवाय. नमस्कार मंडळी, सध्या श्रावण महिना चालू आहे आणि श्रावण महिन्यातील पौर्णिमा आलेली आहे 19 ऑगस्ट रोजी, म्हणजे सोमवारच्या दिवशी. याच दिवशी रक्षाबंधनसुद्धा असतं आणि ही जी श्रावणी पौर्णिमा असते हिलाच नारळी पौर्णिमा म्हणून सुद्धा ओळखलं जातं. नारळी पौर्णिमेच्या दिवशी अत्यंत प्रभावी असा 5 दिव्यांचा उपाय आपल्याला करायचा आहे. कसा करायचा आहे हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघा. या उपायाने तुमचं घर आनंदाने भरून जाईल, तुमच्या आयुष्यामध्ये काही दुःख असतील तर ते दूर होतील आणि असे दिवे जर तुम्ही 5 दिवे या ठिकाणी ठेवले तर नक्कीच तुमच्या जीवनामध्ये आनंद येणार आहे, तुमचा त्रास कमी होणार आहे, त्याचबरोबर तुमच्याकडे धनसुद्धा येणार आहे. तर असे कोणते दिवे आहे, कुठे ठेवायचे ही संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघत राहा. तर नारळी पौर्णिमेचा सण हा आपल्या महाराष्ट्रामध्ये, दक्षिण भारत आणि उत्तर भारतामध्ये साजरा करतात. समुद्रदेव वरुण देव यांना हा सण जो आहे तो समर्पित असतो. भारताच्या पश्चिम किनारपट्टीवर मच्छीमार समुदायाद्वारे हा सण साजरा केला जातो. श्रावण महिन्यामध्ये पौर्णिमा साजरी केली जाते आणि म्हणूनच याला श्रावण पौर्णिमा असेही आपण म्हणतो. तर या पौर्णिमेच्या दिवशी मच्छीमार समुद्र देवता वरुण देवताची पूजा करतात. या दिवशी भगवान वरुणाला नारळ अर्पण करण्याची प्रथा आहे. असं म्हटलं जातं की श्रावण पौर्णिमेला पूजाविधी केल्याने भगवान वरुण देवता प्रसन्न होतात आणि समुद्राच्या सर्व संकटांपासून मच्छीमारांचे संरक्षण करतात. नारळी पौर्णिमा हा सण किनारी प्रदेशामध्ये राहणाऱ्या मच्छीमार समुदायाद्वारे खास साजरा केला जातो. या दिवशी भगवान शंकरांची देखील पूजा केली जाते. नारळाचे 3 डोळे हे त्रिनेत्रधारी शंकराचं प्रतीक मानलं जातं. श्रावण महिना हा भगवान शंकरांचा आवडता महिना आहे. या दिवशी भगवान शंकराला नारळ आणि त्यांच्या आवडत्या वस्तू अर्पण केल्या जातात. तर या दिवशी नृत्य आणि गायनसुद्धा केलं जातं आणि हा सण अगदी आनंदाने साजरा केला जातो. या दिवशी प्रार्थना केली जाते की वर्षभर आपल्या घरामध्ये सुख, आनंद आणि संपत्ती यावी म्हणून नारळी पौर्णिमेच्या दिवशी हे लोक प्रार्थना करत असतात. आपल्यासाठी सुद्धा, म्हणजे आपण जरी समुद्रकिनारी राहत नसलो तरीसुद्धा हा सण जो आहे तो आपल्यासाठी सुद्धा महत्त्वाचा आहे, कारण श्रावणातली पौर्णिमा ही अतिशय प्रभावी तिथी आहे. या दिवशी तुम्ही जे काही कराल त्या गोष्टींमध्ये वाढ होत जाईल. मग तुम्ही त्या चांगल्या गोष्टी करा किंवा मग वाईट गोष्टी करा. त्याच्यामुळे या दिवशी आपल्याला चांगल्याच गोष्टी करायच्या आहे. आपल्या आयुष्यामध्ये चांगल्या गोष्टी घडाव्यात यासाठी आपल्याला जे जे काही करता येईल ते करण्याचा नक्की प्रयत्न करा. सकाळी लवकर उठा, आंघोळ करा. आंघोळ केल्यानंतर आपल्या घरातील देवतांची पूजा करा. या दिवशी रक्षाबंधन आहे, आपल्या भावाला राखी बांधायची सुद्धा आहे आपल्याला. त्याचबरोबर देवतांना राखी बांधा. अतिशय प्रभावी दिवस आहे. आणि या दिवशी संध्याकाळी तुम्हाला हे दिवे जे सांगणार आहे तर ते लावायचे आहेत. संध्याकाळच्या वेळीच हे दिवे लावायचे आहे. कुठे कुठे लावायचे आहे हे सांगते.
तर सर्वात पहिला जो दिवा आहे तर तो आपल्याला लावायचा आहे आपल्या घराच्या मुख्य द्वारावरती. आपलं जे मेन गेट असेल तिथे किंवा मग अगदी मुख्य द्वार असेल तर तिथे आपल्या उजव्या बाजूला हा दिवा जो आहे तो प्रज्वलित करायचा आहे. आता तुम्ही विचाराल की हा दिवा कसला असावा. तुम्ही हा कणकेचा दिवा लावू शकता. हा जर कणकेचा दिवा बनवला तर दुसऱ्या दिवशी सकाळी तो लगेचच गाईला घालून द्यायचा आहे, गाईला खायला घालायचा आहे. याच्यामुळे दीपदानाचं पुण्य मिळतं. त्यातली वात जी आहे ती काढून घ्यायची, व्यवस्थितरित्या साफ करायचा दिवा आणि त्याच्यानंतर हा कणकेचा जो दिवा आहे तर तो आपल्याला गाईला खायला द्यायचा आहे. दुसरा दिवा जो आहे तो कुठे लावायचा आहे, तर सर्वात प्रथम पहिला जो दिवा आहे तो तुम्ही सर्व दिवे कणकेचेच बनवणार असाल तरी ठीक आहे, नसेल तर तुम्ही मातीचे दिवे घेऊ शकता किंवा इतरही धातूंचे दिवे तुम्ही घेऊ शकता. आता दुसरा जो दिवा आहे तर हा दुसरा दिवा जो आहे तो आपल्याला भगवान शिवजींच्या मंदिरामध्ये जाऊन लावायचा आहे. भगवान शिवजींची जी चौकट असते तर तिच्या कोणत्या पण साईडला म्हणजे उजव्या किंवा डाव्या कोणत्याही साईडला तुम्ही हा दिवा लावायचा आहे. भगवान भोलेनाथांकडे जायचं आहे, शिवलिंगासमोर बसायचं आहे, दर्शन घ्यायचं आहे आणि भगवान भोलेनाथांना आपल्या घरामध्ये खुशहाली यावी किंवा आनंद यावा, दुःख संकट दूर व्हावेत यासाठी प्रार्थना करायची आणि घरी यायचं आहे. तिसरा जो दिवा आहे तो आपल्याला कोणत्याही बेलपत्राच्या वृक्षाच्या खाली लावायचा आहे. तुमच्या घरी जर ते वृक्ष असेल तर त्याच्या खाली लावा. या दिवशी पौर्णिमा तिथीला आणि श्रावण पौर्णिमेला तुम्ही जर बेलपत्राच्या वृक्षाची म्हणजे बेलाच्या झाडाची जर पूजा कराल तर ती सुद्धा खूप शुभ मानली जाते. बेलपत्राचं झाड जे आहे ते भगवान शिवशंकरांना अतिशय प्रिय आहे. त्याच्यामध्ये भगवान शिवशंकरांचा वास असतो, त्याच्यामुळे याची पूजा करणं निश्चित महत्त्वाचं आहे. आणि हा जो दिवस आहे श्रावण पौर्णिमा तर तो चुकवू नका. या दिवशी या वृक्षाला नक्की दिवा लावा. तुमच्याकडे जर बेलपत्राचं झाड नसेल तर तुम्ही शमीपत्राच्या झाडासमोर असा दिवा जो आहे तो प्रज्वलित करू शकता. चौथा दिवा जो आहे तो आवळ्याच्या वृक्षाखाली लावायचा आहे. आवळ्याच्या वृक्षाखाली आवर्जून दिवा लावायचा. याला कारण काय की भगवान भोलेनाथांचा आशीर्वाद या आवळ्याच्या वृक्षामध्ये असतो, ते स्वतः तिथे असतात असं म्हटलं जातं. आणि संध्याकाळच्या वेळी प्रदोष समय जर तुम्ही असा दिवा या वृक्षाखाली लावाल तर नक्कीच तुमचं कल्याण होणार आहे. तुम्ही दिवा लावताना त्या वृक्षाकडेच मागणी करायची आहे, जी काही इच्छा असेल तुमची ती सांगायची आहे. आणि त्याच्यानंतर पाचवा जो दिवा आहे तो आपल्याला लावायचा आहे कोणत्याही नदीच्या किनारी किंवा तलावावरती, सरोवर असेल तर तिथे जाऊन लावायचा आहे. जर हे सर्वच तुमच्याकडून खूप दूर असेल तर आपल्याच घरामध्ये, आपल्या स्वयंपाकघरामध्ये जिथे आपण पाणी साठवतो, जे पाणी आपण पिण्यासाठी वापरतो तर त्या स्थानावरती आपल्याला हा पाचवा दिवा जो आहे तो लावायचा आहे. अतिशय प्रभावी अशी सेवा आहे. ही सेवा जर तुम्ही कराल, तुम्ही प्रार्थना करा, या प्रार्थनेने नक्कीच तुमचे आयुष्य जे आहे ते सुखी होण्यास मदत होईल. तुमच्या बऱ्याचशा गोष्टी ज्या आहेत, बरेचसे प्रॉब्लेम्स जे आहेत ते सॉल्व्ह व्हायला मदत होईल. बघा, दिवा हा कसलं प्रतीक असतो तर सकारात्मकतेचं प्रतीक असतं आणि ही सकारात्मकता आपल्या जीवनामध्ये यावी म्हणून आपण चांगले चांगले कार्य जे आहेत ते केले पाहिजे. आणि हे चांगले कार्य करण्यासाठी शुभतिथीसुद्धा अत्यंत महत्त्वाची आहे. तुम्ही जर शुभतिथीला काही चांगले कार्य कराल तर नक्कीच ते कार्य तुमचे सफल होतात. माता लक्ष्मी आपल्या मुख्यद्वारातून घरामध्ये येते, त्याच्यामुळे असा दिवा जर तुम्ही लावला तर तुमच्या घरामध्ये माता लक्ष्मीचा प्रवेश होईल आणि तो पण पौर्णिमा तिथीला होईल. पौर्णिमा तिथी ही माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. लहानपणापासूनच आपण सर्वजण आईला पूजा करताना, दिवा लावताना पाहिलेला आहे. घराच्या वडीलधाऱ्यांच्या म्हणण्यानुसार घरात रोज दिवा लावावा आणि याच्यामुळे घरामध्ये आनंद आणि समृद्धी राहते. पण हा दिवा जो आहे तो तुम्ही जर पौर्णिमा तिथीला लावला तर त्याचा नक्कीच परिणाम जास्त होतो. रोजच आपण दिवा लावायचा आहे, पण पौर्णिमा तिथीला न विसरता न चुकता आपल्या मुख्यद्वारावरती आपल्याला दिवा लावायचा आहे. अग्निदेवांना साक्षी मानून जी कामं केली जातात ती नक्कीच यशस्वी होतात. आपल्या शरीराच्या निर्मितीला मदत करणाऱ्या 5 घटकांपैकी एक आहे ते अग्निदेवता. याशिवाय अग्नी हा भगवान सूर्याचं रूप मानलं जातं. दिवा हे ज्ञानाचं प्रतीक आहे. मान्यता आहे की देवासमोर दिवा लावल्याने सकारात्मक ऊर्जा विकसित होते. काही लोकांच्या मते मंदिरामध्ये दिवा लावल्याने देव आपल्या मनाला प्रकाशाकडे नेतात. ज्योतिषशास्त्रानुसार घरातील सदस्यांना भीती आणि शत्रूंपासून वाचवण्यासाठी प्रत्येक सोमवारी आणि शनिवारी दिवा लावावा. यासोबतच घरामध्ये भगवान विष्णूंसमोर तुपाचा दिवासुद्धा लावावा. कुंडलीमध्ये जर राहू केतूचे दोष असतील तर घराच्या मंदिरामध्ये अलसी टाकून दिवा लावा. याशिवाय शनिवारी मोहरीच्या तेलाचा दिवा लावल्यास शनिग्रहापासून आपल्याला मुक्तता मिळते. आपल्या आर्थिक समस्या दूर व्हाव्यात असं वाटत असेल आणि देवी लक्ष्मीची आपल्यावरती कृपा व्हावी असं वाटत असेल तर पौर्णिमा तिथीला नक्की दिवा लावा. आणि या पौर्णिमा तिथीला जर तुम्ही दिवा लावाल तर तुमची आर्थिक समस्येवरून मात तर तुम्ही करालच, पण त्याचबरोबर सरस्वती देवीला सुद्धा तुम्ही प्रसन्न करून घ्याल. देवी सरस्वती समोर जर तुम्ही 2 दिवे लावले तर उत्पन्न वाढण्यासाठी मदत होते. उत्पन्न वाढण्यासाठी तुम्ही 3 मुखी तुपाचा दिवा गणेशासमोर सुद्धा बुधवारच्या दिवशी लावू शकता. गुरुवारी आणि भगवान विष्णूंना तुपाचा दिवा लावल्याने कुटुंबामध्ये सुख समृद्धी वाढते असं म्हटलं जातं. तर अशा बऱ्याच गोष्टी आहे की दिवा लावल्यामुळे खूप जास्त आपल्याला फायदा होतो आणि असाच दिवा आपल्याला पौर्णिमा तिथीला लावायचा आहे. पौर्णिमा तिथी ही भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीला समर्पित आहे. भगवान विष्णू माता लक्ष्मी यांची कृपा आपल्यावरती कायम राहावी म्हणून तरी आपण हा दिवा जो आहे तो लावायचा आहे. आता तुम्हाला 5 ठिकाणी जे दिवे लावायचे आहे ते तर लावाच, पण आपल्या देवघरामध्ये सुद्धा आपण दिवा लावायचा आहे. आणि या दिवशी आवर्जून आपण तुपाचा दिवा लावा. तुपाच्या दिव्यामुळे माता लक्ष्मी प्रसन्न होते. जर तुमच्याकडे तूप नसेल तर तिळाच्या तेलाचा दिवा लावा. तिळाच्या तेलाचा दिवा लावून त्याच्यामध्ये तुम्ही थोडंसं हळद जी असते, आपली घरची हळद जी असते तर ती टाका. त्याच्यामुळे माता लक्ष्मी प्रसन्न होते. माता लक्ष्मीला तो सुगंध खूप आवडतो आणि तिथे माता लक्ष्मी आवर्जून प्रवेश करते. त्याचबरोबर पौर्णिमा तिथीला भगवान विष्णू माता लक्ष्मी यांची आवर्जून पूजा करा. माता लक्ष्मीसाठी या दिवशी खिरीचा नैवेद्य बनवा. पांढऱ्या रंगाची खीर माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय असते. खिरीचा नैवेद्य नक्की बनवा. त्याचबरोबर या दिवशी चंद्रदेवतेची सुद्धा पूजा केली जाते. चंद्रदेवतेची सुद्धा आपण पूजा करायची आहे. चंद्रदेवतेला सुद्धा आपल्याला खिरीचा नैवेद्य दाखवायचा आहे. आपल्या घरातील सगळ्यात महत्त्वाची वनस्पती किंवा झाड म्हणजे किंवा रोपटं म्हणजे तुळशीचं, आणि हे तुळशीचं रोपटं जे आहे त्याच्यासमोर सुद्धा आपल्याला एक दिवा लावायचा आहे. असं म्हटलं जातं की तुळशी माता आणि माता लक्ष्मी या दोघीजणी बहिणी आहे आणि संध्याकाळच्या वेळी तुम्ही जर दिवा लावत असला तर तुळशी माता आणि माता लक्ष्मी या दोघीजणी गप्पा मारत असतात आणि त्याच्यामुळे सुद्धा तुमच्या घरामध्ये सुख शांती येते. तुम्ही जर तुळशीसमोर दिवाच लावला नाही तर तुळस आहे हे माता लक्ष्मीला दिसणार नाही किंवा जिथे दिवा असतो तिथे माता लक्ष्मी बरोबर येते. भगवान शिव आणि माता पार्वती हे सुद्धा श्रावण महिन्यामध्ये संध्याकाळच्या वेळी प्रदोष काळामध्ये पृथ्वीवरती भ्रमण करत असतात आणि अशा वेळी ते तिथे जातात जिथे दिवा असतो, जिथे प्रकाश दिसेल तिथेच तर ते येणार आहेत. आणि म्हणून आपण असा प्रकाश आपल्या घराच्या आजूबाजूला किंवा घरामध्ये किंवा मुख्यद्वारावरती केला पाहिजे. त्याचबरोबर आपण जो वृक्षांना दिवा लावायला सांगतो तर वृक्षांमध्ये प्रत्यक्ष भगवान विष्णूंचा वास आहे आणि श्रावण पौर्णिमा ही तिथी अत्यंत महत्त्वाची आहे. या तिथी इतकी महत्त्वाची तिथी कुठलीच असू शकत नाही. पौर्णिमा तिथी ही सगळ्याच गोष्टी करण्यासाठी, सर्व चांगल्या गोष्टींसाठी अतिशय महत्त्वाची असते. या दिवशी भरपूर स्त्रिया सत्यनारायणची पूजा करतात, तर अशी सत्यनारायण पूजासुद्धा करा. सत्यनारायण पूजा कधी करायची आहे तर 19ला सकाळी पौर्णिमा संपते, तुम्ही 18ला सुद्धा सत्यनारायणची पूजा जी आहे ती करू शकता. जर तुम्हाला शक्य झालं नाही तर 19ला करा, पण शक्यतो पौर्णिमा तिथी जी आहे ती 18ला सकाळपासूनच चालू होते, तर तुम्ही 18ला सत्यनारायण पूजा केली तरीसुद्धा चालेल. पण उदय तिथीनुसार पौर्णिमा तिथी जी आहे ती 19ला आहे, म्हणून आपण सत्यनारायण 18ला करा किंवा 19ला करा, दोनही तिथींना केलं तरी हरकत नाही. तर अशा पद्धतीने आपल्याला हे दिवे लावायचे आहे. या सर्व पूजा ज्या आहेत, सेवा ज्या आहेत त्या आपल्या हातून घडाव्यात हीच ईश्वरचरणी प्रार्थना करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. I hope ही माहिती तुम्हाला नक्की आवडली असेल. आवडली असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत नक्की शेअर करा. धन्यवाद.